नमस्कार, मी आकाश शेलार, तुम्हा सर्वांचं प्रबुद्ध भारत बुलेटिन मध्ये स्वागत करतो. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांची सारनाथ येथील बुद्ध विहाराला सदिच्छा भेट, थायलंडच्या भंतेजींनी केले स्वागत. वाराणसी, उत्तर प्रदेश येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांचे जोरदार स्वागत. लोणावळ्यात वंचित बहुजन आघाडीकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती उत्साहात साजरी, अध्यक्षस्थानी अब्दुल शेख. तिवसा तालुक्यात वंदन बा भीमाला उपक्रमांतर्गत महिला मंडळाचा सत्कार व बुद्धविहारांना संविधान प्रतींचे वाटप. शिक्षणाचे माहेरघर असलेल्या पुण्यात मुली सुरक्षित आहेत का? चार मुलींसोबत व्हॅन चालकाकडून अश्लील कृत्य. बातमी IPL मधून. गुजरात टायटन्सने दिल्ली कॅपिटल्सला 7 विकेट्सने केलं पराभूत. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय गर्भवती महिला मृत्यू प्रकरण, डॉक्टर घैसास यांच्यावर गुन्हा दाखल. EVM छेडछाडीबाबत रणजित कासले यांनी केलेले दावे निवडणूक आयोगाने फेटाळले. धन्यवाद. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा प्रबुद्ध भारत.